मित्र हो, दोन हजार सव्वीस मध्ये आपल्या हातात फाय जी मोबाईल आहे, जग मुठीत, तर माहिती एका क्लिकवर मिळते. पण जरा थांबा मित्रांनो, ज्या सावित्रीबाईंनी अठराव्या शतकात अंगावर शेण झेलून मुलींसाठी शाळा सुरू केली, त्या आज दोन हजार सव्वीस मध्ये आजची ही दुनिया पाहून आनंदी झाल्या असत्या की त्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं असतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका कल्पनेचा प्रवास करणार आहोत. दोन हजार सव्वीस मध्ये सावित्रीबाई फुले असत्या तर त्यांनी कोणत्या पाच गोष्टींवर सर्वात आधी आवाज उठवला असता? शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा मुद्दा आपल्या आयुष्याशी जोडलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मित्रांनो, विषयाला सुरुवात करूया. मित्र, सावित्रीबाईंचा पहिला लढा होता अक्षरासाठी. आज अक्षर सगळ्यांना येतात, पण प्रश्न आहे त्या अक्षरांचा वापर कशासाठी होतोय? आज शाळेतून घरी आलेला मुलगा आईशी बोलत नाही, वडिलांकडे पाहत नाही, डोळे फक्त मोबाईलमध्ये. सावित्रीबाई आज असत्या तर त्यांनी हे पाहून नक्कीच विचारलं असतं, मी तुम्हाला पुस्तकं वाचायला शिकवलं होतं, रील्समध्ये आयुष्य वाया घालवायला नाही. आज माहिती खूप आहे पण ज्ञान कमी आहे. म्हणूनच दोन हजार सव्वीस मध्ये सावित्रीबाई म्हणाल्या असत्या, डिजिटल साक्षरता म्हणजे फक्त मोबाईल चालवणं नाही, फक्त मोबाईल वापरता येणं म्हणजे शहाणपण नाही, मोबाईलला आपल्या आयुष्यावर ताबा घेऊ न देणं म्हणजे खरी शहाणपण. मोबाईल आपल्या हातात असावा, आपण मोबाईलच्या हातात नसावं. अठराव्या शतकात सावित्रीबाईंवर रस्त्यावर शेण फेकलं जायचं. आज दोन हजार सव्वीस मध्ये महिलांवर सोशल मीडियावर शब्दांचं शेण फेकलं जातं. कमेंट बॉक्समध्ये अश्लील भाषा, मॉर्फ केलेले फोटो आणि चारित्र्यावर केलेले हल्ले, हे सगळं पाहून सावित्रीबाई गप्प बसल्या नसत्या. त्यांनी महिला सेवा मंडळ स्थापन केलं असतं. त्यांनी आज सायबर गुन्ह्यांविरुद्ध एक मोठी चळवळ उभी केली असती आणि त्या म्हणाल्या असत्या, स्त्रीला शांत करायचं नाही, समाजाला शहाणं करायचं आहे. मित्रांनो, थोडं थांबा. पुढे जाण्याआधी फक्त एका प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आज आपण खरंच पुढे जातोय का, की फक्त मोबाईल बदलतोय, विचार नाही? मित्रांनो, आज इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, पदव्यांची गर्दी आहे, पण नैतिकता कुठे आहे? परीक्षेचा ताण, स्पर्धा, अपेक्षांचं ओझं आणि वाढत्या आत्महत्या. सावित्रीबाई आज असत्या तर त्यांनी थेट विचारलं असतं, हे शिक्षण माणूस घडवतंय की अजून माणसाला बिघडवतंय? सावित्रीबाईंनी स्पष्ट सांगितलं असतं, शिक्षण हे नोकरीसाठी नाही तर माणूस म्हणून जगण्यासाठी असावं. सावित्रीबाई आणि ज्योतिरावांनी सत्यशोधक समाजातून जात निर्मूलनाचा लढा दिला. पण आज दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका आल्या की आपण पुन्हा जातीमध्ये विभागले जातो. सोशल मीडियावर होणारे जातीय वाद पाहून त्यांच्या मनाला नक्कीच वेदना झाल्या असत्या. त्या पुन्हा रस्त्यावर उतरून म्हणाल्या असत्या, जात नाही, माणुसकी मोठी आहे. आणि पुन्हा एकदा तोच मंत्र, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि अन्यायाविरुद्ध उभे राहा.
सावित्रीबाईंनी प्लेगच्या साथीत स्वतःचा जीव दिला. आज प्रदूषण, नवीन आजार आणि निसर्गाचा ह्रास पाहून त्या अस्वस्थ झाल्या असत्या. त्या म्हणाल्या असत्या, फक्त पुस्तकी शिक्षण नको, निसर्गाशी नातं शिकवणारं शिक्षण हवं. आरोग्यदायी जीवनशैली ही आजची खरी गरज आहे. मित्रांनो, सावित्रीबाई फुले आज आपल्या शरीराने जरी नसल्या तरी त्यांचे विचार जिवंत आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये त्यांना शोधण्यापेक्षा आपण आपल्या वागण्यातून सावित्री शोधली पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या मुलीच्या शिक्षणासाठी उभे राहतो, जेव्हा सोशल मीडियावर कोणाचा अनादर करत नाही, तेव्हाच आपण सावित्रीबाईचा वारसा चालवतो. आज कमेंट्समध्ये एक वाक्य लिहा, मी सावित्रीबाईचा वारसा जगेन आणि हा व्हिडिओ किमान एका माणसाला तरी नक्की पाठवेन. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.